पंढरपूरचा कळस दिसतोय. आणि आता आम्ही आहोत काळा मारुती मंदिर आणि महात्मा फुले चौक, पंढरपूर. अतिशय सुंदर बनवलंय. महात्मा फुले चौकात आहोत आम्ही. आणि आमची बिल्डिंग आहे डॉक्टर गायकवाड हॉस्पिटल, संतपेठ इथे. आता आम्ही आहोत डॉक्टर गायकवाड हॉस्पिटल. त्या बाजूलाच बनकर म्हणून डॉक्टर आहे. आणि श्रीदेव राटेश्वरनाथ वारकरी संप्रदाय मंडळ मुंबईच्या दोन बिल्डिंग उभे आहेत. आणि आता आमची जस्ट बिल्डिंग दिंडी क्रॉस करतोय. आणि आता आम्ही आहोत मठामध्ये, म्हणजे आमच्या घरामध्ये, पांडुरंगाच्या घरात. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने परत एकदा ह्याही वर्षी पूर्ण के पूर्णत्वास आलेली आहे. जे काय आम्हाला प्रयत्न करायचा दिंडी पूर्ण करण्याचा, ते ह्या वर्षीही आळंदी ते पंढरपूर यशस्वीपणे चालण्याचा ते माऊलीने आणि पांडुरंगाने करून घेतलेलं आहे. आपली ताकद नाही आहे या सगळ्यामध्ये, माऊली सांभाळते बस. आता विनयाचं आणि याचं पूजन होईल. विनयाचं पूजन चालू आहे. आपल्या वडिलांना असं बघायला बरं वाटतं ना. आहे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, त्यांच्या पुण्याने आम्ही आज इथपर्यंत ही वारी या सगळ्या लोकांच्या मेहनतीने इथपर्यंत आणली आहे. ही दिंडी एवढ्या वर्षाच्या प्रयत्नाने ही दिंडी चालू आहे. त्याच्यासाठी सगळ्यांचे आभार. या सगळ्या प्रक्रियेमध्ये जेवढे लोक सामील आहेत, डायरेक्टली इनडायरेक्टली, सगळ्यांचे आभार. पांडुरंग हरी वासुदेव हरी वासुदेव हरी पांडुरंगा आलो लवकर. आता आम्ही जसं आळंदी केलं, काय सांगू तुम्हाला आता एक गोष्ट, इतका आनंद आहे ना आज. अतिशय असं काहीतरी मोठं काम केल्यासारखं वाटतं.
करा क्षीरसागरा शेष नयना नयना कमलापती कामिनी वामन मूर्ती
सगुण निर्गुण
जीवना जगजीवना
देवा देवकी नंदना.
जगरांगना बाळकृष्णा तू आला लोटांगणी ठाव द्यावाजी चरणी करीतसे विनव नाही नाही सोडवावे देवा कृपाळुवाजी केशवा मा महानुभवा सदाशिवा सहजरूपा.
गेले सोळा तारीख, पंधरा तारीख, सोळा सतरा तारीख पासून आपण जो प्रवासाला निघालो आहोत, आज अठरा वीस दिवस आपण आज प्रवास केलेला आहे. तर सर्वांनी सहकार्य केलात, दिंडी चांगली प्रमाण तुमची म्हणून तुम्ही कामं केलात आणि आजपर्यंत जे सहकार्य केला वीस दिवस, अजून चार दिवस आपल्याला सहकार्य करायचंच आहे. तर त्या सगळ्यांचं मी दिंडीचा एक प्रमुख म्हणून मी तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो. त्यात वैयक्तिक म्हणजे सांगायचं झालं तर महिलांचा मोठा वाटा आहे. या टायमाला मला सांगावं लागलं नाही की तुम्ही चला तुम्ही चला भांडी घासायला. जे आपलं भांडी झाली काय ती येऊन आपली भांडी घासायची निमित्त लोक ऐकलं तर त्यांचे मी खरोखर मनापासून आभार मानतो की आतापर्यंत मी पस्तीस वर्षात बऱ्याच वेळा भांडी घासण्याचा अनुभव जास्त आलेला आहे. तर ते ह्या टायमाला मला तो चांगला म्हणजे फायदा झाला की कोणी मला त्रास दिला नाही. जी भांडी झाली का ताबडतोब भांडी घासून जमा करत होती.
Good show, good show.
तसे सर्व टाळकरी येते. त्याचप्रमाणे आता जे जे नवीन लोक आलेले आहेत मठामध्ये त्यांनी पहिलं दिंडीतल्या लोकांना झोपायची सोय करायची, नाही तर तुम्ही जागा चांगल्या चांगल्या अडवणार आणि वीस दिवस जे दिंडीत चाललेले आहेत ते लोक त्यांना जागाही नसणार. तर ते पहिले त्या चालून आलेल्या लोकांना पहिली जागा द्या, नंतर तुम्ही सगळे ॲडजस्ट करा वरती. काही प्रॉब्लेम झाला तर आम्ही करू, पण आपसात कोणी भांडू नका. आणि परत एकादशी दिवशी, दशमी दिवशी रात्री <clears throat> बरोबर दोन वाजता दिंडी प्रदक्षिणाला निघेल. बारा वाजता आंघोळ करून ते यायचं आहे. आणि इथं महाप्रसाद दोन टाइम होईल. चहा पाण्याचं सांगता येत नाही, चहा पाणी करणार पण तरी सुद्धा एखाद्याला मिळालं नाही तरी काय राग म्हणू नका, दोन टाइम महाप्रसाद दिला जाईल. हा, याची कृपया नोंद घ्या. आणि तुम्ही सगळ्यांनी सहकार्य केलात की राटेश्वर नाथ कोकण वारकरी हरी बाळूमामा दिंडी यांच्यातर्फे मी सगळ्यांचे आभार मानतो. पुंडलिक
यांचा आभार मान.
माऊली ज्ञानेश्वर जगद्वंद्य तुकाराम श्रीदेव राटेश्वर बाळूमामाच्या नावाने
ईश्वर महाराज, तुकाराम महाराज की राटेश्वर महाराज.
मला वाटते पस्तीस वर्ष या ठिकाणी झाली
सांगता झाली.
पकडून ठेव.
की हे आळंदी ते पंढरपूर हे पायी दिंडी सोहळा हा चालू असतो आणि आतापर्यंत हे सगळं या ठिकाणी मोठ्या आनंदानं या पूर्वीच्या लोकांनी जोपासून ठेवलं, चालू ठेवलेलं आहे. आणि आता सुद्धा या ठिकाणी आता या दिंडीला भरपूर प्रतिसाद या ठिकाणी सगळ्यांचाच आपल्या मिळाला. आणि तरी या दिंडीमध्ये सगळी टोटली जे काय आपली जिम्मेदारी आहे, आपली सगळी सोय आहे, ती या ठिकाणी या प्रमुखांनी सांभाळलेली आहे. सगळ्यांचं या ठिकाणी अं, मनापासून या ठिकाणी सगळ्या गोष्टी जोपासलेल्या आहेत. प्रत्येकाला अगदी जेवला का नाही, खाल्लं का पिल्लं का, चहा पेला का नाही, इथपर्यंत सगळं या ठिकाणी या दिंडीमध्ये प्रत्येकाला वैयक्तिक विचारलं जातं. तसं इतर दिंडीमध्ये नाही, परंतु की प्रत्येकाकडे एक वेगळं लक्ष या दिंडीमध्ये दिलं जातं, प्रत्येकाची काळजी घेतली जाते. अशा प्रकारे या ठिकाणी सगळ्या काळजीपूर्वक ही दिंडी इथपर्यंत त्यांनी आणली, त्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या वतीनं या ठिकाणी या राटेश्वर दिंडी दिंडी संप्रदायाच्या वतीनं अं, मी काकांचं या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद. अशीच या ठिकाणी सेवा आमच्या हातून घडत राहो आणि तुम्ही सुद्धा या ठिकाणी दिंडी अशीच चालू पुढे ठेवावी असे आमची या ठिकाणी तुम्हाला विनंती.
त्याला हरकत नाही.
पुंडलिका श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
तुम्ही सगळ्यांनी सहकार्य केलाच तर चालू ठेवण्याचा.
ओव्या गाऊ भरतारा तू ये रे बा विठ्ठला.
ये रे बा विठ्ठला,
ये रे बा विठ्ठला.
ये रे बा विठ्ठला,
ये रे बा विठ्ठला.
ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला.
ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला.
प्रपंच दळण दळिले पीठ मी भरिले.
प्रपंच दळण दळिले, पीठ मी भरिले.
प्रपंच दळण दळिले पीठ मी भरिले.
प्रपंच दळण दळिले, पीठ मी भरिले.
सासू पुढे.